राष्ट्रवादीमध्ये पहिला प्रवेश केला, विजयरावांनी नंतर प्रवेश केला. आम्ही एकच विचारधारा ॲक्सेप्ट केलं, एकच विचारधारावर चालले, आमचे नेते एकच आहे, आम्ही दोघे एकच मिळून ही निवडणूक लढणार.
त्याच्यानंतर नाही आपला.
पक्षाला योग्य वाटेल निवडून येणारे कॅन्डिडेट असतील तर अमृताला देतील कोणतं जिल्हा परिषद सर्कल. उद्या आता तेरा तारखेला आरक्षण सुटणार आहे, तेरा तारखेनंतर पक्ष जो निर्णय घेईल ते बघू.
इच्छुक आहे.
प्रत्येकाला असते निवडणूक लढवायची, तुम्हालाही नगरसेवकाची इच्छा होती, प्रत्येकाला वेगवेगळी इच्छा असते, इच्छा तर असते, पण पक्ष शेवटी ठरवेल काय करायचं. आम्ही एकच आहे.
एकच
मी लोकांच्या हितासाठी निवडणूक लढवतो, मला व्यक्ती राजकारणातून कोणता पैसा कमवायचा नाही. आणि जनतेचा विचार होतो, जे कार्य कार्यकर्ते माझ्यासोबत जुडले होते, आम्ही काँग्रेसचं तिकीट मागितलं होतं पण काँग्रेसचं तिकीट भेटलं नव्हतं. न भेटल्यामुळे, कारण की राष्ट्रवादीची जागा होती, तरी शरद पवार गटासाहेबाकडे ही जागा गेली. आणि लोकांची इच्छा होती की तुम्ही उभं राहा, तर उभं राहता अपक्षाची इच्छा होती, पण अनेक लोकांची इच्छा होती की तुम्ही वंचितून राहा, म्हणून वंचितून उभं राहिले. पण नंतर हेच आमच्यासोबतचे राहणारे सहकारी, त्यांची इच्छा होती की तुम्ही सत्तेत राहा, सत्ता नाही आली, सत्तेत राहिलेले तरच लोकांचे जनतेचे कामं होतील. तर यांच्या विचारामुळे म्हणजे आपण राष्ट्रवादीत गेलो. आता तिकडे पण सत्तेत असताना काही लोकांची इच्छा झाली की आपण भाजपात जाऊ, तर ते मला काय योग्य वाटलं नाही आणि म्हणून मी सांगितलं की बाबा आपण जिकडे आहे आपल्याला ही विचारधारा पडते राष्ट्रवादी पक्षाची. राष्ट्रवादी आणि काँग्रेस पंच वीस वर्ष एकत्र सत्तेमध्ये होते आणि सत्तेत राहिलेले आहेत महाराष्ट्रामध्ये. तर हे विचारधारा पटणारे विचारधारा आहेत राष्ट्रवादीचे आणि सर्व समाजाला घेऊन चालणारा पक्ष आहे, म्हणून या पक्षासोबत आम्ही निष्ठावान राहून या पक्षाला जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये कसं वाढवता येईल आम्ही ते प्रयत्न करतो.
वंचित.
अनेक कार्यकर्त्यांची इच्छा होती की वंचित सत्तेत कुठे काही भाग घेऊ शकत नाही, कोणाला सपोर्ट करत नव्हतं, कारण <coughs> ज्या हे होतं की ना महाविकासासोबत जायचं ना महायुतीसोबत जायचं, ते कोणासोबत पण नाही गेलं तर त्या विचारधारा आम्हाला काही पटली नाही, म्हणून आम्ही सोबत राहिलो. विजयरावसोबत मी गेलो नाही, मी राष्ट्रवादीत गेलो, ते आले राष्ट्रवादीमध्ये. आता राष्ट्रवादी कोण आले गेलं ते नसतं. आता जेव्हा पक्षात एक पक्षामध्ये आम्ही आहेत ते एकत्र करणार, आम्ही एक, आमचा एक नेता अजितदादा पवार, आम्ही त्या नेत्याचं ऐकून चालणार आम्ही दोघं. दहा महिन्यानंतर पत्रकार, मला वाटतं तुम्हीच नसतील दहा महिने इकडे.
अच्छा, बरे.
मी कुठं बोललो, लोक बोलत असेल, आपल्या आपल्या लोकांना इच्छा असते, प्रत्येकांना अधिकार आहे आपलं आपलं मत मांडणं, त्यांनाच तुम्ही विचार कोणी फसवलं
अनेक सोशल मीडियावरती मी काही कमेंट्स पाहिल्या, त्यामध्ये अशी चर्चा आहे की सुरेश नागरेंना प्रामाणिक लोकांची किंमत नाही, फसवणारे.
तर ज्यांनी लिहिलं कमेंट त्याला विचार काय झालं. त्यांना इच्छा नव्हती माझ्यासोबत राहायची, ते गेले, त्यांना बेस्ट ऑफ लक.
जाताना काही चर्चा झाली?
चर्चा होत, ते बोलले आम्हाला तिकडे सत्तेत राहायचं आहे, तिकडे सत्तेत राहिल्यानंतर आमचे कामं चांगले होतील, आम्हाला त्यांना विकास होऊ शकतो, म्हणून ते गेले.
तुम्हाला पण
कोणाचा विकास?
तुम्हाला पण सांगितलं होतं चला म्हणून.
हो, मलाही बोलले ते, पण मी बोललो मी नाही जाऊ शकत.
विकास कोणाचा?
आणि लोकसभा निवडणुकीमध्ये अमृता वहिनींबद्दल एक मोठी अशी चर्चा विधानसभेमध्ये आहे की जे गट्स, जे नेतृत्व करण्याची धमक अमृता वहिनींमध्ये आहे, ती आता सुरेश नागरे त्यांच्याकडे सोपवावी.
आता येणाऱ्या कोणत्या निवडणुकीला त्यांना तुम्ही बोलता आज पन्नास टक्के आता आरक्षण पडणार भविष्यात, तर घरचं कॅन्डिडेट तयार करायला लागेल ना आपल्याला. लोक पुढे बघू, पण आज ज्या पक्षात आहेत त्याचं बघायचं. येणारी निवडणूक आता नगरपालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत, त्याच्यावर आपण आपलं केंद्र लक्ष केंद्र केलं पाहिजे. आणि भाजपाचा विषय तर आज नाही आहेत, त्याची विचारधारा वेगळी आहेत. प्रत्येक समाजाला घेऊन चालणारा पक्षासोबत आपल्याला राहायचं.
मतांपैकी बहु
जयंती आपण नेहमी केली, यावर्षी पण आंबेडकर जयंती आम्ही केली होती. आणि जसं चाललं तसं कार्यक्रम चालणारच. जयंती बंद करणार असं
स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक अ, अमृता वहिनींनी चारठाणा सर्कलमधून लढवावी अशी मागणी होती, काय वाटतं?
आता ते पक्ष ठरवेल काय करायचं. पक्ष ठरवलं काय करणार, काय कुठे ते पक्ष ठरवतील की कोणतं जिंतूर या सेलू तालुक्यातून कुठे उभं करायचं, हे पक्ष निर्णय घेणार.
आताच आमच्या सहकार्याने तुम्हाला.
आम्ही मिळून योग्य कॅन्डिडेटला निवडून देणार. इकडे कोणतं वाटाघाटी नाही, कोणते मतभेद नाही आणि ठरवून आम्ही करणार. दादांनी आम्हाला सांगितलं जे पण योग्य कॅन्डिडेट असेल त्या योग्य कॅन्डिडेटला तिकीट द्यायचं.